हाय गाईज, कशा आहात? तर थोडंसं पहिले आधी आपण डायरेक्टच बघूया काय बनवायचं, नंतर गप्पा गोष्टी. आणि थोडंसं मी बघू शकता तेल टाकलं, जास्त नाही. आणि तुम्ही आता आता इथे दिसलंच असेल की मॅगीच बनवत आहे. तर मी दोन पुडे मॅगीचे घेतले आहे आणि जास्त काही नाही, बस कां <clears throat> मस्तपैकी मी कांदा टमाटर जास्त घेतलं, कारण हे थोडंसं असं मॅगीमध्ये जास्त असलं तरच आवडते, प्लेन मॅगी आवडत नाही. तर आता मस्त एकदम शिजू देऊया. आणि बघू शकता टमाटर कांदे मस्त शिजले आहे आणि पत्तागोबी आणि शिमला मिरचीच घेतली आहे. आणि पूर्ण गॅसवर सगळं त्याला मिक्स करून घेऊया. असं मी यालाही शिजू देऊया. आणि आता हे चांगल्याने शिजलं आहे, तर बघू शकता थोडीशी चटणी टाकणार मी, कारण ज्याला जसं आवडतं ते तसंच खाते. आणि थोडंसं धना पावडर चांगल्याने मिक्स करून घेऊया. थोडंसं टमॅटो केचप, कारण आपण आधीच टमाटर पण टाकलं आहे. तुम्ही टमॅटो केचप मला जास्त आवडत नाही, मॅगीत पण टाकलं पण नाही. आणि याच्यात आता आपण टाकूया अर्धा ग्लास पाणी. आणि तुम्ही वेजेस काही कमी पण घेऊ शकता, असं काही. आता आपण ह्याच्यात टाकूया. आणि मस्त आणि बघू शकता. आणि कढई पण पडणार होती आता, पण चम्मच पडलो. कोणाला आवडते अशी बनवलेली मॅगी मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि याच्यात थोडंसं चिली फ्लेक्स, हे दोन थोडेसे वरतून. कशी वाटली नक्की.